नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली पन्नास क्विंटल किमान दर चार हजार रुपये, कमाल दर सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती सातारा अवकाली तीन क्विंटल किमान दर एक हजार रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती राहता अवकाली तीन क्विंटल किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली सत्याहत्तर क्विंटल किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये. पुढील बाजार समिती कल्याण अवकाली तीन क्विंटल किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये.